सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये एका साध्या नोकराच्या अंगावरती मालकाने चक्क सिंहाला सोडून दिलं. पुढे या सिंहानं त्याला कवटाळलं, पंजाने घट्ट पकडलं आणि अनेकदा दातांनी चावण्याचा त्याला प्रयत्न देखील केला. सिंहाच्या या नखामध्ये जबड्यात अडकलेला तो मनुष्य, तो नोकर क्षणाक्षणाला जणू मृत्यूशी झुंज देत होता. पण या सगळ्यात आश्चर्य म्हणजे तो थोडा घाबरलेला देखील दिसतोय आणि थोडासा हसतोय देखील. चेहऱ्यावर त्याच्या थोडी स्माईल देखील पाहायला मिळते, पण डोळ्यात शांतता आणि भीती देखील आहे. तरीही स्वतःला वाचवण्याचा तो निर्धार त्याच्या प्रत्येक हालचालीत दिसून येतोय. सिंहाच्या ताकदीपुढे तो नक्कीच असहाय्य झाल्याचं पाहायला मिळतंय, पण मनाने तुटलेलं नाही. अगदी मालकाला तो विनंती करतोय, पण शरीरानं हार मानता सतत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न देखील करतोय. ही घटना नेमकी कुठली आहे हे मात्र समजू शकलेलं नाही. त्या मालकाने केलेल्या कृत्याला मात्र चांगलेच नेटकरी संतापलेले आहेत. त्या मालकानं मस्करी केल्याचं म्हणणं आहे, पण हे शक्तीचं दुरुपयोगाचं भयानक उदाहरण आहे. अशा प्रकारचं कृत्य सार्वजनिक सुरक्षेसाठी धोका असल्याचं अधोरेखित होत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड वेगाने viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांच्या भावना, लोकांचा राग ओसंडून वाहतोय. काही युजर्स हा व्हिडिओ viral झाल्यानंतर म्हणतात, सिंहाच्या तावडीत सापडलेला माणूस जर शांत आणि कधी कधी हसताना देखील दिसतोय, तर हे फक्त अभिनय तर नाही, तर काहींनी थरारक पद्धतीने स्पष्ट केलंय, ही परिस्थिती क्षणात जीवघेणी ठरू शकली असती. मित्रांनो, ही घटना कुठे घडली हे मात्र अद्याप समजू शकलं नाही आणि पुढे त्या व्यक्तीचं काय झालं हे देखील समजू शकले नाही. पण मालकाने केलेल्या मस्करीत मात्र नोकराचा जीव धोक्यात गेला होता हे मात्र नक्की. अशाच व्हिडिओसाठी आपल्या S S Marathi news चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद. तसेच या व्हिडिओच्या सत्यतेबाबत आम्ही कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही.